ही जी गर्दी आहे ही आमच्या सणाचं आणि सांस्कृतिक दर्शन आणि एकी दाखवण्याचं आहे. परंतु आमची सर्वांची मागणी आहे, कारण सर्वात जास्त नगरसेवक हे आगरी कोळी समाजाचे असतात, तर साहजिकच आमची भावना आहे की बाबा त्या आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जो पहिला अ, कल्याणचा जो व्यक्ती असतो तो महापौर म्हणून आमच्या समाजाचा बसावा, ही तर सुप्त इच्छा आहे प्रत्येकाची. शेवटी आम्ही जे मोठे झालेलो आहेत ते त्या जातीने आम्हाला सपोर्ट केला आगरी कोळी, म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर त्यांना पण कुठेतरी आशा असते की आपला माणूस महापौर बसावा, आपल्या समाजाचा मा- माणूस महापौर बसावा. परंतु आगरी समाज, कोळी समाज हे जातीभेदाचं राजकारण कधी करत नाही, पण तरी पण एक सुप्त इच्छा आमची आहे की आमचा महापौर बसावा.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.